मी रामदास पांडे, शैलेंद्र गणपत पांडे यांचा मी चुलता आहे. प्रथम मी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळा विटंबना प्रकरणी झालेल्या ॲट्रॉसिटी मागे घेण्यासाठी जे आदिवासी नेते अमित भांगरे व वैभवराव पिचड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी समाजाची बैठक झाली, त्यात हा गुन्हा मागे घेण्याचं ठरवण्यात आलेले आहे. मी प्रथम सर्व आदिवासी समाज व बांधव तसेच बहुजन समाज, ओबीसी समाज यांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. त्यांनी मोठ्या मनाने आमचे दोन मुलं यांच्यावरचे सर्व गुन्हे मागे घेण्यात यावे व आम्ही त्यांना इथून पुढे सर्व सहकार्य करणार आहो आहोतच. तसेच पूर्वीसारखे गुन्ह्या गोविंदाने सर्व समाज एकत्र राहील याची सुद्धा आम्ही दक्षता घेऊ. हा हे प्रकरण मिटलेलं आहे आणि यापुढे कोणत्याही पुढाऱ्यांनी किंवा नेत्यांनी किंवा सामान्य माणसांनी याच्यात ढवळाढवळ करू नये. कृपया प्रकरण वाढू नये. मी सर्वांची जाहीररित्या जाहीर माफी मागतो आणि हे प्रकरण इथंच थांबवा अशी मी सर्वांना विनंती करतो.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.